यूट्यूबच्या याच्यावरती विषय सुरू होतो की मंत्र, यंत्र, तंत्र, करणी प्रकार, भूतबाधा हा विषय थोडासा ट्रेंडिंगमध्ये आहे.
हो. ट्रेंडिंग आहे.
ललिता सहस्त्रनामाच्या फलश्रुतीमध्ये सांगितलेलं आहे, जो व्यक्ती ललिता सहस्त्रनामाचा पाठ करतो त्या व्यक्तीच्या संरक्षणासाठी माता प्रत्यंगिरा स्वतः त्याच्यासोबत उभी राहते, शरभेश्वर शक्तीसहित.
बरं.
प्रत्यंगिरा ही असं रूप आहे देवी भद्रकालीचं, तिला अथर्वर्ण भद्रकाली म्हटलेलं आहे. तिचं संपूर्ण मुख हे सिंहाचं आहे.
हं, हं. बरं.
सिंहां सिंहमुखीं सखीं भगवतीं, तिचं स्वरूप प्रत्यंगिरेचं स्वरूप तुमचं रक्षा करतं. जितकेही मंत्र असतील, जितकेही तंत्र असतील, सगळ्यांचा नायनाट करणारी ती जगदंबिका प्रत्यंगिरा आहे. पण तिची उपासना अत्यंत कठोर आहे, खूप कठीण आहे.
अच्छा.
आपल्या श्री पीतांबरा बगलामुखी शक्तिपीठामध्ये प्रत्यंगिरा स्थापित आहे.
हं.
जेव्हा तिचं हवन होतं ते खूप उग्र पद्धतीने ते हवन होतं.
बरं.
तर त्याची साधना आपल्या सर्वसामान्यांसाठी नाहीये, पण जो ललिता सहस्त्रनामाची आराधना करतो त्याला प्रत्यंगिरा त्याचं संरक्षण करते.
हां, हां.
तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही.
अच्छा.
आज अनेक ठिकाणी वंध्यादोष आहे, गर्भधारणा होत नाही आहे.
हो.
अशा वेळी सांगितलं आहे की हातामध्ये लोणी घेऊन जी स्त्री ललिता सहस्त्रनामाचा पाठ करून ती लोणी ग्रहण करेल, वंध्या स्त्रीला सुद्धा पुत्र किंवा संततीची प्राप्ती होईल. मला असं वाटतं की हे औषधी सोबत, तुमच्या मेडिकल ट्रीटमेंट सोबत तुम्ही पूरक म्हणून करायला हरकत काय आहे?
बरं. हं, हं. अगदीच.
ज्या ठिकाणी ललिता सहस्त्रनामाचा पाठ होतं त्या ठिकाणी श्रीविद्येमध्ये एक लक्ष्मी नाहीये, पाच प्रकारच्या लक्ष्मी आहे. साम्राज्य लक्ष्मी, श्री लक्ष्मी, श्री श्री लक्ष्मी, महालक्ष्मी, पंचपंचिका पूजन सांगितलेलं आहे. ज्या घरामध्ये ललिता सहस्त्रनामाचं पारायण होतं त्या घरामध्ये पाच प्रकारच्या महालक्ष्मी अष्टलक्ष्मी सोबत निवास करतात आणि नित्य तिथे त्यांचा वास असतो. अजून काय पाहिजे?
वाह!